सुप्रियाच्या विरुद्ध सुनेत्रा पवार यांना उभं करून मोठी चूक केली, घरामध्ये राजकारण आणायला नको असं म्हटलेल्या अजितदादा पवार यांनी बारामतीमध्ये आज वेगळाच बाण सोडलेला. ते असं म्हणालेले की आता सगळं पवार कुटुंब, प्रत्येक सदस्य प्रत्येक बारामतीच्या घराघरामध्ये जायला लागलेला आहे. म्हणजे ही टीका केलेली आहे त्यांनी. म्हणजे आता जर महायुतीमध्ये आपलं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण होणं अवघड आहे, त्यात पुन्हा शरद पवारांचं जे काही राजकारण आहे की प्रत्येकाची पाठ मातीला लोळवायची, त्यांच्यासमोर आपण काहीच नाही याची जाणीव झालेले अजितदादा पवार आता बदललेले आहेत. ते पुन्हा जुळवून घेऊ शकतात अशी शक्यता होती, परंतु सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि काही जणांनी त्याला विरोध केला आणि आपला नकार कळवला. ज्या अर्थी सुप्रिया सुळे यांनी मी लवकर उठतो, लवकर कामाला लागतो असं सांगता कशाला, हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे अशा शब्दामध्ये टीका केली. मग आता अजितदादा पवार यांना आपलं जे गुलाबी राजकीय अस्तित्व आहे त्याला अधिक बहारदार करण्यासाठी त्यांच्यासमोर काय काय पर्याय आहेत? एक तर महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते जेवढ्या काही जागा देतील त्याच्यावर गपचूपपणे निवडणुका लढवणे किंवा मग तिसरी आघाडी स्थापन करणे. मग आता तिसरी आघाडी स्थापन करत असताना प्रकाश आंबेडकरांना बरोबर घ्यायचं आहे का राज ठाकरे यांना बरोबर घ्यायचं आहे, आणि तिसरी आघाडी ही कुणाच्या आशीर्वादाने करायची, तर ती पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादानेच करायची. ती अशी एक वेगवेगळी रणनीती, म्हणजे महाविकास आघाडीची मतं खायची अशा प्रकारे ते आपण कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं का, कारण की आपले त्यामध्ये आमदार निवडून येतीलच अशी काही खात्री नाही. मग करायचं काय याचा हा प्रश्न आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना विचारण्यासाठी अजितदादा पवार यांनी काही बैठकांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी एक पहिली थोडीशी जाहीर म्हणा अशी एक बैठक त्यांनी मुंबईमध्ये आयोजित केलेली आहे. त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या.
एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून या चॅनलवर चर्चा करत असतो. आता आपण असं म्हटलं होतं की अजितदादा पवार हे आता तुतारी वाजवणार. आता त्यांनी तुतारी वाजवण्यासाठी जे काही अगदी मान खाली घालून लगेच पांढरं निशाण सिल्वर ओक किंवा बारामतीच्या गोविंद बागेमध्ये न्यायचं ठरवलेलं होतं, आता त्यांना ते पांढरं निशाण खाली ठेवावं लागलेलं आहे. कारण की आता तो रस्ता आपल्याला बंद आहे. कारण की शरद पवारांनी ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन पाटलापासून अगदी रामराजे फलटणचे यांच्यापर्यंत जी काही पेरणी करून ठेवलेली आहे, त्या पेरणीमध्ये आपण जर परतलो तर आपलं काही आमदारांचं पीक उगवणार नाही. त्याच्यामुळं आता थांबलेलं बरं. त्याच्यानंतर सुप्रिया सुळे ज्या आता कार्यकारी अध्यक्ष आपण असतानाच नेमल्या गेलेल्या होत्या, त्यांच्या हातात सगळा कारभार गेलेला आहे. मग आता आपण करायचं काय, तर महायुतीमध्ये आपल्याला राहायचं आहे. मग आता राहायचं आहे तर त्याला दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय असा आहे की आता भारतीय जनता पार्टीचे नेते जेवढ्या जागा देतील, मग त्या 30 देतील, 40 देतील, 50 देतील, त्यामध्ये निवडणूक लढवणे. मग जर आपल्याला जास्तीच्या जागा पाहिजेत आणि आपल्याला तर मुख्यमंत्री होण्याची ईर्ष्या आहे, महत्त्वाकांक्षा, आपलं ते टार्गेट आहे, तर मग आपल्याला तेवढंच पुरेसं असणार नाही. मग आता ह्या सगळे जे एकूण पक्षांची जी काही सगळा जो बाजार भरलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपलं घोडं दामटवायचं आहे. त्यासाठी प्रतिमा सुधारण्यापासून तर सगळे आडाखे ते मानले त्यांनी की आपलं धोरणात्मक जे आहे त्याचा प्रचार त्यांनी अतिशय गोडी गुलाबी सुरू केला आणि जिथे पाहिजे तिथं फटकारे देखील ते ओढायला लागले. ते कसं, एक तर फुले शाहू आंबेडकरांची आमची विचारसरणी आहे. मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे, मुस्लिमांसाठी संस्था निर्माण केल्या पाहिजेत, या मताचे ते आहेत, ते बोलून दाखवतात. त्याप्रमाणे त्यांनी गेल्या 8-10 महिन्यामध्ये तसं काम केलेलं आहे. आता ते लोकांना सांगायचं आहे. आता लाडकी बहीण योजना याच्यामध्ये मुख्यमंत्री शब्द हा बाजूला करायचा आणि अर्थमंत्री म्हणून तो आपण कसं केलेलं आहे, कशी तरतूद केलेली आहे, भावांसाठी काय केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे, सगळ्या घटकांसाठी काय केलेलं आहे आणि समाजातल्या सर्व जात पंथांसाठी नेमकं काय केलेलं आहे हे ते सांगायला लागलेले आहेत. आणि गुलाबी छायेमधल्या त्यांच्या ज्या यात्रा आहेत त्या भन्नाटपणे जनसन्मान रॅली सध्या सुरू आहेत. मग आता त्यांना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला जर जागा देण्यात येणार नाही पुरेशा भारतीय जनता पार्टीकडून, तर मग आपण काय करायचं आहे, याचा सल्ला त्यांनी कुणाला विचारावा, तर तो कदाचित त्यांना दिल्लीतील जे भाजपचे श्रेष्ठ शीर्षस्थ नेते अमित शाह, मोदी, नड्डा यांच्याकडून आणि कदाचित फडणवीस यांच्याकडून देखील असा देण्यात आलेला असावा, अशी चर्चा आहे. काय देण्यात आलेलं आहे की दादा तुम्ही कसं आहे की तुम्हालाही अडचण नको, आम्हालाही अडचण नको, कारण आमचा संघ काय म्हणतोय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय म्हणतोय, भाजपचे जे आमचे निष्ठावान कार्यकर्ते ते काय म्हणतात, हे आता जाहीरपणे बोललं जात आहे. त्याच्यामुळं तुम्ही असं करावं की तुम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवाव्यात, मग त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, परंतु तसं जर तुम्हाला आमच्या विरुद्ध जाऊन लढायचं आहे असंच दाखवायचं आहे, मग ते दाखवण्यासाठी अशा जागा निवडा की जिथे भारतीय जनता पार्टीला किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तोटा होणार नाही, परंतु तो तोटा महाविकास आघाडीला होईल, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होईल किंवा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीला होईल किंवा काँग्रेसच्या उमेदवारांना होईल. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुस्लिमांची मतं मिळतात आहे, दलितांची मतं मिळतात आहे, मग त्या परिस्थितीमध्ये तुम्ही राज ठाकरेंबरोबर युती करू, तिसरी आघाडी उभी करा, त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकरांना बरोबर घ्या आणि हे दोघंही नाही आले तर दोघांपैकी एकाला बरोबर घ्या. हे सगळं तपासलं जातं. शेवटी राजकारण काय जुगार आहे, प्रत्येक पत्ता फेकायचा, आला उपयोगाला तर ठीक आहे, पण आता जो हुकमी पत्ता आहे, म्हणजे हुकमी पत्ता म्हणजे जो जोकर आहे तो जोकर मात्र तुमच्या हातात ठेवा. तुम्ही कुठल्याही पद्धतीने राहिला, महायुतीमध्ये राहिला किंवा तिसरी आघाडी स्थापन करून लढायला राहिला तरी आपण एकमेकांचा फायदा बघायचा असं ठरवण्यात आलेला, असं त्यांना सांगण्यात आलेलं असावं. दुसरं काय की याच्यामध्ये अजितदादा पवार यांना एक धोका जो आहे तो जसा आता तिसरी आघाडी करायची म्हणजे आपल्या एकट्याच्या बळावर आपल्याला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीकडं नेणारे आमदारांची संख्या आपल्याला मिळेल का, तर ती मिळू शकणार नाही. कारण की महाविकास आघाडीचे मतं खाण्यापुरतं तिसरी आघाडी करायला सांगितलं जात आहे, परंतु आपले उमेदवार आपल्या ह्या सगळ्या राष्ट्रवादीच्या बळावर किंवा प्रकाश आंबेडकर किंवा राज ठाकरे यांच्या सहमतीने जर राजकारण केलं, निवडणूक लढवल्या तर तेवढे येतील का याची काहीही खात्री नाही, म्हणजे कुठलीच गॅरंटी नाही. मग असं नेमकं करायचं काय, या द्विधा मनस्थितीमध्ये अजितदादा पवार हे सध्या आहेत. आता प्रत्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे म्हणतात आहे भारतीय जनता पार्टीचे, काय म्हणतात आहे की आमचे जे काय 3-13 मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांचा देखील आम्ही विचार करणार आहोत.
दुसरीकडे काय आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पार्टीला एक अट टाकलेली आहे. ती अट काय की तुम्ही तुमचा मुख्यमंत्री होईल असा आता बघा, हिंदुत्वाची विचारधारा पुढे आणा, त्याच्यावर निवडणूक लढवा. हे सगळं ज्यांच्याशी वैचारिक मतभेद आहेत, जसे राष्ट्रवादी अजितदादा पवारांशी, तसे वैचारिक मतभेद असलेल्या लोकांवर निवडणूक लढवू नका. मग 160 जागा तरी तुम्ही लढवा. म्हणजे त्याच्यामध्ये आधी जे 2019मध्ये जे तुमचे 105 आलेले आहेत त्याच्यामध्ये अजून 50-50 आमदारांची भर टाका आणि निवडून येऊन दाखवा, असं ती अट टाकलेली आहे. आणि ती जर अट तुम्ही पाळणार असाल तरच आम्ही सक्रियपणे स्वयंसेवक काम करतील. म्हणजे भाजपचे किंवा महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या बरोबरीने बूथ वाईज नियोजन करून संघाचे कार्यकर्ते काम करतील. ते फक्त मतदानासाठी जनजागृती करणार नाहीत तर प्रत्यक्ष काम करतील असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग आता हे अशा परिस्थितीमध्ये मग करायचं काय, तर भारतीय जनता पार्टीच्या अति चाणक्य बुद्धीतून निघालेले जे बाण आहेत, मग आता ते हिंदू सकल मोर्चे चालू आहेत, मग नितेश राणे यांच्यावरती जबाबदारी दिलेली की बंगालमध्ये हिंदूंवर जे अत्याचार झालेले आहेत ते होत आहेत, त्याच्याविषयी तुम्ही सकल हिंदू समाजाच्या मोर्चांचं आयोजन करा आणि फिरा भरपूर. मग आता ते महाशय सगळीकडे फिरतात आहे. मग श्रीरामपूर काय, नगर काय, प्रत्येक लहान लहान ठिकाणी फिरतात आहे, सगळीकडे ते मोर्चे काढतात आहे. आणि त्या मोर्चामधले त्यांचे जे भाषणं आहेत, अगदी तिथले स्थानिक पातळीवरचे जे काही हिंदू मुस्लिम जे काही मतभेद आहेत ते उघडपणे बिनधास्तपणे मांडतात आहे. आणि जणू काही आपण विरोधी पक्षाचे आमदार आहोत अशा आविर्भावामध्ये लगेच देखील ते बोलतात आहे. पोलिसांना इशारा देतात आहे, पत्रकारांना देतात आहे, सगळ्यांना देतात आहे. आणि मी अगदी हिंदूंमधला गब्बर आहे वगैरे असं स्वतःची पाठ देखील ते थोपटून घेत आहे. मग आता असं जर हे हिंदुत्ववादी आपलं हे सगळं जे चालू आहे, त्याचा जो प्रचार प्रसार जो चालू आहे, त्या याच्यामध्ये अजितदादा पवार यांचे उमेदवार ज्या वेळेला उभे असतील त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये, मग आपण लोकांसमोर जायचं कसं, आपण प्रचार नेमका कोणता कसा करायचा आहे, हा देखील प्रश्न आहे. म्हणजे महायुतीमध्ये राहून जर त्यांनी लढवलं तर त्यांच्या उमेदवारांना ह्या गोष्टीला फेस करावं लागणार आहे. दुसरं काय आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये ते जाणवलेलं आहे पक्क की वोट ट्रान्सफर एकमेकाला होत नाही आहे. म्हणजे राष्ट्रवादीचे मतं भाजपला मिळत नाही, भाजपचे मते राष्ट्रवादीला मिळत नाही, असा अनुभव आलेला आहे. आणि आता तर त्याची विधानसभा निवडणुकीमध्ये तर जास्त गरज आहे.
परंतु ती धोरणात्मक मुद्दे असतील, हे सगळे वेगवेगळे मुद्दे असतील, तर मग अशा परिस्थितीमध्ये ते होत नाही, तर मग करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. बाकी आता मग राजकोटवरच्या किल्ल्यासंबंधी, बदलापूरच्या त्या दुर्दैवी घटनेसंबंधी अजितदादा पवार यांनी काय आपलं स्वतंत्रपणे जे काही धोरण केलेलं आहे, म्हणजे 13 कोटी जनतेची आधी सगळ्यात आधी माफी मागणं वगैरे वगैरे ते मुद्दे आहेतच. या सगळ्यांचा सारासार विचार करत असताना अजितदादा पवार आता आपला गुलाबी झेंडा, गुलाबी गाडी, गुलाबी फेटा, गुलाबी व्यासपीठ हे कसं अजून सजवतात आणि मोठमोठे इव्हेंट करून कसं सत्तेच्या दिशेने जातात हे आता आपल्याला दिसेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.